maratha समाजाला आरक्षण मिळालंय यावरून राज्याचे मंत्री त्या ठिकाणी शड्डू ठोकून उभे आहेत. त्यामध्ये आरक्षणाचे रणकंदन या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत ऐका. <clears throat> राज्यामध्ये वेगवेगळ्या समाजाचे आंदोलनं आरक्षणासाठी सुरू आहेत. maratha समाजाचं <clears throat> आरक्षण सुरू आहे, ओबीसी प्रवर्गातील आरक्षण मिळावं म्हणून <clears throat> ओबीसीचं आरक्षण सुरू आहे, ओबीसीचं आंदोलन सुरू आहे maratha समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून. बंजारा समाजाचं आंदोलन आहे, एस टी प्रवर्गातील आरक्षण मिळावं म्हणून. धनगर समाजाचं आरक्षण आहे, एस टी प्रवर्गातील मिळा मिळावं म्हणून. आदिवासी समाजाचं आंदोलन सुरू आहे, एस टीचं आरक्षण अबाधित राहावं म्हणून. धोबी समाज असेल किंवा न्हावी समाज असेल यांची मागणी लक्ष्मण हाकेच्या म्हणण्यानुसार एस सी प्रवर्गात समावेश करावा असा आहे, तर एस सीचा त्याला तीव्र विरोध आहे. <clears throat> S C प्रवर्गाचं उपवर्गीकरण करण्यासाठी सरकारनं त्या ठिकाणी न्यायमूर्ती बदर साहेबाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केलेली आहे आणि ती समिती अभ्यास करत आहे. तर एस सी काही काही घटकांचं म्हणणं आहे की उपवर्गीकरण करू नये, आमच्यात फूट पाडू नये. किंवा इकडं <clears throat> केंद्र सरकार आता डेटा कलेक्ट करत आहे, जातनिहाय जनगणना करायची असं म्हणत आहे. तर काही ओबीसी नेत्यांचं म्हणणं असं आहे की जातनिहाय जनगणना करा, परंतु ती प्रवर्गनिहाय डिक्लेअर करा. म्हणजे अशा प्रकारच्या काही मागण्या आहेत. अशा प्रकारचे वेगवेगळ्या स्वरूपाचं वातावरण या ठिकाणी सुरू आहे. आणि maratha राज्यातील सर्वात मोठा समाज असलेला maratha समाजाचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहेत. jarange patil आंच्या आंदोलनाला प्रतिसाद देत सरकारनं दोन सप्टे सप्टेंबरला हैदराबाद गॅजेटियर्सची अंमलबजावणी केली आणि maratha समाजाच्या ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना आरक्षण कसं मिळेल आणि आरक्षणाची प्रक्रिया सुलभ कशी करता येईल, तर <clears throat> नात्यातील आणि कुळातील व्यक्तींना प्रमाणपत्र कसे वितरित करता येतील याचा सरकारनं एक सोपी कार्यपद्धती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यावरून रा maratha समाजाला आरक्षण मिळालंय यावरून राज्याचे मंत्री त्या ठिकाणी शड्डू ठोकून उभे आहेत. त्यामध्ये भुजबळ साहेबासारखे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचं तर म्हणणं आहे की maratha मागासच नाही, म्हणजे सामाजिकदृष्ट्या मागासच नाही. लोकनेत्या नामदार पंकजाताई मुंडे यांचं सुद्धा म्हणणं आहे की maratha समाज मा सामाजिक मागास नाही. म्हणजे गंभीर बाब आहे. राज्याच्या मंत्र्यांना जर हे कळत नसेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. कारण कोणता समाज मागास आहे, मागास आहे म्हणूनच maratha समाजाला आपण आरक्षण देतो. आता जो शुक्रे आयोगाच्या माध्यमातून सर्वेक्षण झालेला आहे, maratha समाज सामाजिक मागास ठरलेला आहे, तो आर्थिक मागास ठरलेला आहे आणि शैक्षणिक मागास ठरलेला आहे. मग हे कुठल्या तोंडानं भुजबळ साहेबांनी पंकजाताई असं म्हणतात, हा एक गंभीर प्रश्न आहे. काल राज्यामध्ये दसरा मेळावे झाले आणि या दसरा मेळाव्यामध्ये सुद्धा याचे पड पडसाद पाहायला मिळाले.
<clears throat> भगवानगडाचा पायथ्याशी असलेल्या सावरगावच्या दसरा मेळाव्यामध्ये धनंजय मुंडे यांनी सांगितलं की मी maratha मी सगळ्याच आरक्षणाच्या चळवळीला पाठिंबा दिलेला आहे, maratha आरक्षण चळवळीला पाठिंबा दिला, परंतु काहीचं म्हणणं असं आहे की आता ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे. मग आता साधी गोष्ट आहे, जर सर्वोच्च न्यायालय सांगतंय की पन्नास टक्के आरक्षण मर्यादा असावी, देशातले अनेक उच्च न्यायालय सांगतात की पन्नास टक्केच्या आतील आरक्षण असावं, मग मुंडे साहेब आता पन्नास टक्केची तर कॅप पूर्ण झालेली आहे, मग आता आरक्षण कोणचं देणार? तर ते इथंच बसतं ना, एस सी एस टी तर बसत नाही, मग हेच आहे ना. म्हणजे साध्या साध्या गोष्टी. आणि भुजबळ साहेब असतील, पंकजाताई असतील किंवा मुंडे धनंजय मुंडे असतील किंवा आणखी वडेट्टीवारासारखे नेते असतील किंवा आणखी कोणी वाचाळ नेते असतील, तर यांनी एक समजून घेतलं पाहिजे, maratha समाजाला केंद्रात आरक्षण पाहिजे. कोणचं आरक्षण देणार हो तुम्ही? म्हणजे फक्त तुम्ही शब्दांचा भुलभुलैया करत आहात आणि मूळ प्रश्नाकडे बगल देतात. आणि त्यांचं म्हणणं की आमच्या ताटातलं घेऊ नका. कोणाचं ताट हा अजिबात प्रकार नसतो. कुठून कन्सेप्ट आणली ही ताटा ताटी? आरक्षण जो समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरतो त्याला आरक्षण दिलं जातं. आणि आरक्षण कशासाठी दिलं जातं? नोकरी आणि शिक्षणामध्ये त्यांचं प्रतिनिधित्व कमी आहे म्हणून त्यासाठी ते दिलं जातं. आणि हे आपण कुठलं लॉजिक लावताय? म्हणजे हे गंभीर प्रश्न आहेत. आणि jarange patil आंनी सुद्धा या ठिकाणी maratha समाजाला या ठिकाणी आरक्षणाची मागणी केली. म्हणजे यावरून असं झालंय की आता एक राज्याचं वातावरण ढवळून निघालेलं आहे. आणि मूलतः घटनेचा गाभा काय आहे याकडे न पाहता लोक समाजा समाजामध्ये दरी कशी निर्माण होईल अशा प्रकारची वक्तव्य जाणून बुजून करीत आहेत की काय असं म्हणायला वाव आहे.